शिरूर अंतरपाल महाविकास आघाडीच्या वतीने बदलापूर येथील अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सचिव तथा तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे निरीक्षक महादेव आव्हाळे यांच्या नेतृत्वात बसेश्वर चौक शिरूर अंतरपाल येथे निषेध व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी maharashtra राज्यात महिला व अल्पवयीन मुलीवर सतत अत्याचारात वाढ होत असून राज्यातील महायुतीचे सरकार या अत्याचारांना पाठीशी घालत असून त्यामुळे अशा प्रकारचे कृत्य करणाऱ्या नराधमांना कायद्याची भीती वाटत नाही. त्यामुळे आज संपूर्ण राज्यात महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला असून अशा होणाऱ्या घटनेला राज्य सरकार जबाबदार असून या घटनेची तात्काळ दखल घेऊन महामहिम राज्यपाल महोदय यांनी maharashtra राज्याचे निष्क्रिय गृहमंत्री यांचा राजीनामा घ्यावा अशी भावना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सचिव महादेव आव्हाळे यांनी व्यक्त केली आहे.
maharashtra राज्याला काळीमा फासणारी घटना, अत्यंत दुर्दैवी घटना maharashtra राज्यामध्ये बदलापूर या ठिकाणी घडली. त्या ठिकाणी दोन चिमुकल्या मुलीवर नराधमाने जो अत्याचार केला त्या अत्याचाराला maharashtra सरकारने पाठीशी घालण्याचं काम केलं. त्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीनं आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब तसेच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले यांनी maharashtra बंदची हाक दिलेली होती. परंतु या भाजप सरकारचे काही लोक कोर्टामध्ये गेले आणि माननीय उच्च न्यायालयाने जो निकाल दिला की उद्याचा बंद रद्द करण्यात यावा आणि त्या निकालाचा आदर करून आम्ही जो बंद पुकारलेला होता तो बंद रद्द केला. परंतु सतत maharashtra त महिलावर, लहान बालकीवर होणाऱ्या अत्याचारामध्ये प्रचंड अशी वाढ होत आहे आणि सरकार बघ्याची भूमिका घेत आहे. त्या निषेधार्थ आज आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं शिरूर शहरामध्ये काळ्या फिती बांधून या सरकारचा निषेध करत आहोत. आणि अशाच प्रकारे जर maharashtra त हे सरकार वागत राहिलं तर भविष्य काळात सुद्धा महाविकास आघाडी रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल आणि maharashtra मध्ये येणाऱ्या काळात जी निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकीमध्ये जनता सुद्धा या सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही असं आम्हाला वाटतं. पुन्हा एकदा आम्ही शिरूर महाविकास आघाडीच्या वतीनं सर्व या ठिकाणी आमच्या महिला तालुका अध्यक्ष आहेत, ज्येष्ठ मान्यवर आहेत, शिरूर शहराच्या तालुक्याच्या वतीनं या झालेल्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि तात्काळ या नराधमाला तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी अशी महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही सरकारकडे, सरकार तर काही करणार नाही, परंतु माननीय न्यायालयानं ज्या पद्धतीनं बंद बाबतीत तात्काळ निकाल दिला तसाच निकाल या नराधमाच्या बाबतीत देऊन याला भर चौकामध्ये फाशी देण्याची त्या ठिकाणी निकाल द्यावा, जेणेकरून भविष्य काळात असं कृत्य करणाऱ्या प्रवृत्ती जन्माला येणार नाहीत आणि असं कृत्य करण्याचा विचार जरी डोक्यात आला तर ह्या झालेली सजा पाहून तो त्या ठिकाणी असं कृत्य घडणार नाही अशी मागणी करतो आणि सर्वांनी एकदा सामूहिक घोषणा देऊ.
संगप्पा स्वामी, शिरूर अनंतपाळ, लातूर.